दोन दोन हात आहेत ना आपल्याला. अरे आवाज दो, आशा गटप्रवर्तक कृती समितीचा, आशा गटप्रवर्तक कृती समितीचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आशा गटप्रवर्तकांना किमान वेतन लागू झालंच पाहिजे. आशा गटप्रवर्तकांना घोषित केलेली मानधनवाढ लागू झालीच पाहिजे. अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही. अरे मानधन आमच्या हक्काचं, अरे मानधनवाढ आमच्या हक्काची. अरे आशा वर्कर एकजुटीचा, आशा गटप्रवर्तक एकजुटीचा. हम सब, हम सब. अरे आवाज दो, अरे आवाज दो. भगिनींनो, आज आझाद मैदानावरील आपला हा एकोणीसावा दिवस आहे आणि या एकोणीसाव्या दिवसामध्ये आपण प्रचंड बिकट परिस्थितीमध्ये या ठिकाणी रात्रंदिवस ठिय्या मांडून बसलेलो आहोत. हे सरकार महिलांच्या प्रती अत्यंत संवेदनशील आहे असं सांगतात, परंतु हे सरकार महिलांना या सरकारला महिलांबद्दल कुठल्याही कवडीची यांना संवेदनशीलता नाही राहिलेली नाहीये. काल भगिनींनो अधिवेशनाचा पहिलाच दिवस होता. तुम्ही सगळ्या ग्रुपवर अजितदादा पवार, खरं म्हणजे त्यांना दादा म्हणण्याची काही गरज नाही, म्हणजे या इथं भगिनी बसलेल्या असताना अशा पद्धतीचं त्यांना दादा म्हणणं म्हणजे खरं म्हणजे आपला अपमान करून घेणं आहे. आणि म्हणून त्या अजित दादाला सांगितलं पाहिजे की कुठलीही चर्चा आमच्या सोबत तुम्ही केलेली नाहीये. तुमच्या आरोग्य मंत्र्यांनी एक नोव्हेंबर एक सप्टेंबरला आपण जेव्हा मागचा संप करत होतो तेव्हा त्या संप काळामध्ये आरोग्य मंत्र्यांनी आपल्याला आशा वर्करला सात हजार रुपये आणि गटप्रवर्तकांसाठी दहा हजार रुपयाची वाढ, अगोदरची सहा हजार दोनशे केलेली होती ती नंतर आपण दुरुस्ती करून गटप्रवर्तकांना दहा हजार रुपयाची वाढ या मंत्र्यांनीच केली. आज काय सांगतात ते? आज आरोग्यमंत्री निर्लज्जपणे या ठिकाणी आपल्याला बोलायला तयार नाही, त्याची हिंमत सुद्धा नाही या ठिकाणी येऊन आपल्याला काही समोर येऊन आपले प्रतिवाद करण्याची, कारण घोषणा त्यांनी केलेली आहे. एक जबाबदार आरोग्यमंत्री या या राज्यातला अर्थमंत्री म्हणतो, मुख्यमंत्री म्हणतो की आम्हाला त्यांनी विचारून ती घोषणा केलेली नाहीये, मग कशाला त्याला आरोग्य खात्यावर बसवलेले तुम्ही? अशा नियम अशा बावळट जर आरोग्यमंत्री असेल आणि त्याला जर कुठल्याही प्रकारचं भान राहत नसेल तर तो शुद्धी रात्रीची त्याची उतरली नाही का? सकाळी अशा पद्धतीचे तो जर घोषणा करत असेल तर त्या आरोग्य मंत्र्याला सत्तेवर राहण्याचा, खुर्चीवर आरोग्यमंत्री म्हणून निवडून घेण्याचा कुठलाही भगिनींनो अधिकार नाहीये. आणि म्हणून या निर्लज्ज आणि बेशरम आरोग्यमंत्र्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे, त्याला समोर केलं पाहिजे. हा मुख्यमंत्री मागे राहून त्यांना सांगतात की आम्हाला त्यांनी विचारून घोषणा केलेली नाहीये. अरे तुम्ही मंत्री केलेलं आहे, त्याला सगळं आरोग्य विभाग तो चालवतात आणि माहीत कसं नाहीये? म्हणजे याचा अर्थ यांच्या सगळी आपली फसवणूक हे सरकार करायला लागलंय. या सरकारनं खरं म्हणजे आपला जो घोषणा केलेली आहे ती तातडीनं त्याचा जी आर आजच्या आज काढला पाहिजे. मीडियामध्ये वेगळं बोलतात, विधानसभेमध्ये वेगळं बोलतात, इकडं तुमच्यामध्ये आले की सगळं सहानुभूती तर गोड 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 बोलतात. आम्ही तुमच्या समर्थनार्थ आहोत, आम्ही सकारात्मक आहोत. अरे किती दिवस सकारात्मक राहणार आहे? पाच पाच सहा सहा महिने घोषणा करून झालेल्या आहेत तुमच्या, अद्यापपर्यंत तुम्ही शासन निर्णय काढलेला नाही. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला शासन निर्णय काढण्याला? जर तुम्ही घोषणा केलेली आहे, जर तुम्हाला ती सकारात्मक आहे, तर तुम्ही तो शासन निर्णय आजच्या आज काढला पाहिजे. अन्यथा हे जे काही आपलं वीस दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे ते आंदोलन अधिक तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यानंतरचे जे परिणाम आहेत, जे राजकीय परिणाम असतील, सत्ताधाऱ्यांच्या खुर्च्यावर होणारे जे परिणाम आहेत ते अत्यंत त्यांच्यासाठी विपरीत परिणाम दिसतील. भगिनींनो, आपण राजकीय दृष्ट्या सुद्धा जागृत झालं पाहिजे. ते राजकीय दृष्ट्या एकत्र आलेले आहेत. अजितदादा काही समाजाचं भलं करण्यासाठी बीजेपी सरकारमध्ये गेलेला नाहीये. हे खोके सरकार, हे शिंदे मुख्यमंत्री झालेत, हे काही समाजाचं भलं करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले नाहीयेत. यांच्यावर सगळ्या ईड्या फिड्या सीबीआयच्या ज्या केसेस आहेत, यांच्या मोठमोठ्या संस्थेमध्ये यांचं जे काही गबाळ आहे ते वाचवण्यासाठी हे सरकारमध्ये सामील झालेले आहेत भगिनींनो. आणि म्हणून यांना जर यांचा स्वार्थ असेल, पण आम्हाला पण आमचा स्वार्थ आहे, आम्हाला पण आमचा स्वार्थ आहे. आणि तो स्वार्थ म्हणजे आमच्या मानधनात तुम्ही केलेली वाढ. आणि ती वाढ म्हणजे काय, आम्ही तुम्हाला आकाशातले सूर्यचंद्र तारे तोडून मागून नाही राहिलो, ते तुम्ही घोषित केलेलं आहे, ते तुम्ही घोषित केलेलं आहे म्हणून तुम्ही ते जबाबदार आहात. एक जबाबदार मुख्यमंत्री, एक जबाबदार आरोग्यमंत्री आणि जबाबदार अर्थमंत्री यांनी या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि हा जो जी आर आपला लांबत चाललेला आहे हा तात्काळ तातडीने त्यांनी तो आज काढला पाहिजे. आणि म्हणून आपली एकच मागणी आहे, एकच नारा, एकच नारा. आणि म्हणून आपण आज भगिनींनो या ठिकाणी जी आर काढण्यासाठी आणि जी आर घेऊन जाण्यासाठी एवढ्या सगळ्या भगिनी आशा व गटप्रवर्तक ताई दोन दोन चार चार चक्रा त्यांच्या या ठिकाणी झालेल्या आहेत. बऱ्याच जणी तीनशे साडेतीनशे नागपूर कुठं राहिलेले आहेत, नागपूरच्या महिला आहेत, बुलढाण्यावरून महिला सातत्यानं दररोज दोनशे अडीचशे पन्नास पंचवीस अशा पद्धतीने दररोज महिला या ठिकाणी येतात, दररोज महिला या ठिकाणावरून जातात. यांना काहीतरी लाज वाटली पाहिजे. यांच्या महिला खासदार होण्यासाठी मतदारसंघात फिरतात. शरद पवार पवारला पाठीत खंजीर सोडून अजितदादा इकडे पक्षात आले आणि बायकोचा प्रचार करायला लागले. त्यांना खासदार केलं पाहिजे. या महिला तुम्हाला, ज्या लाखो महिला आहेत, हजारो महिला आहेत या ठिकाणी बसल्या, त्यांची त्यांना काळजी नाहीये. खरं म्हणजे लाज वाटली पाहिजे, यांचा आपण वाबाडं काढलं पाहिजे. आणि भगिनींनो, हीच वेळ आहे, अजून वेळ गेलेली नाही त्यांना पण. एक महिना अजून लोकसभेच्या निवडणुकीला इथं उरलेला आहे. या एक महिन्याच्या आत त्यांना चांगली संधी आहे. त्यांनी तातडीने या महिलांच्या प्रश्नांवर जी काही आपण घोषणा केलेली आहे त्या घोषणाचा शासन निर्णय काढला पाहिजे. अन्यथा या एका महिन्यामध्ये या ज्या काही महिला आहेत या फक्त काय आशा वर्कर गटप्रवर्तकच नाहीयेत. काल शालेय पोषण आहारचं मोठं आंदोलन या ठिकाणी हजारो महिला आल्या होत्या, त्यांच्यामध्ये पण हा संताप आहे. त्यांची पण दीड हजार रुपयाची मानधन वाढ त्यांनी केलेली आहे, अजून जी आर काढलेला नाहीये. कालपासून दोन तीन दिवसापासून ते माड मधले जे काही आरोग्य विभागातले निवासी डॉक्टर आहेत त्यांचा सुद्धा दोन दिवसापासून संप सुरू आहे. अजितदादा सोबत चर्चा झालेली आहे, सकारात्मक काय सांगतात, घोषणा करतात, परंतु जी आर काढायला कोणाला ते तयार नाहीयेत. त्यांच्या काय बापाच्या घरचं द्यायचं काय? अरे आपण टॅक्स भरतो, आपण जीएसटी भरतो. तुम्ही साधा किराणा दुकानात साबण जरी घ्यायला गेले त्याच्यावर जीएसटी भरतात, टूथपेस्ट घ्यायला गेले त्याच्यावर जीएसटी भरतात. प्रचंड असा आपल्या खिशातून दररोजची जी काही महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे भगिनींनो, ही काही चार पाच हजारामध्ये आपला संसार चालत नाहीये. आपल्या घरात किमान चार पाच प्रतिनिधीचं जर कुटुंब असलं तर या तुमच्या चार पाच हजारामध्ये तुमचं कुठलंही कुटुंब आज संसार चालू शकत नाही चांगल्या पद्धतीनं. आज पेट्रोल डिझेलचे भाव प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत, जीवनावश्यक वस्तूचे प्रचंड भाव वाढलेले आहेत, आज आरोग्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, आरोग्याचे प्रश्न सुद्धा निर्माण झालेले आहेत. आज अनेक महिला आमच्या परिस्थिती आरोग्याच्या परिस्थितीने घायाळ झालेल्या आहेत. कुटुंबामध्ये वृद्ध लोक आहेत, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, शिक्षण महाग झालेलं आहे. आणि मग हे आमच्या ज्या काही तुटपुंज्या मानधनातून जे मानधन मिळत आहे ते सुद्धा आम्हाला दोन दोन तीन तीन चार चार महिने मिळत नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं या लाखो कोट्यावधी लोकांचा जो काही प्रश्न आहे पोटा पाण्याचा, उदरनिर्वाहाचा जो विषय आहे तो अत्यंत महत्वाचा विषय आहे आणि या विषयाकडेच या सरकारचं दुर्लक्ष आहे. आणि म्हणून या सरकारला गोरगरिबाचं, महिलांचं, विद्यार्थ्यांचं आणि इतर सगळ्या शेतकरी कामगारांचं काही घेणं देणं नाही. भगिनींनो, आताच्या मोदी सरकारनं बजेट अधिवेशन सादर केलं दिल्लीचं, त्याला लाज वाटली पाहिजे मोदी सरकारला. विकासाच्या गप्पा मारतो, एकीकडे मोठमोठे उड्डाणपूल बांधतात, समृद्धी मार्ग पाहिला का कधी तुम्ही? समृद्धी मार्ग समृद्धी मार्गाने गेले, किती लोक मेलेत आज. इकडे शेतकऱ्याच्या प्रचंड जमिनी घेतल्यात, अत्यंत म्हणजे शेतकऱ्यावर हल्ले सुरू आहेत, कामगारावर हल्ले सुरू आहेत, महिलांवर हल्ले सुरू आहेत आणि आपण ते निमूटपणे सहन करतो. पण भगिनींनो, आताची वेळ आलेली आहे. सगळे वक्ते त्या ठिकाणी तुम्हाला गेल्या सतरा अठरा दिवसापासून तेच सांगतात की अजूनही आपण राजकीय दृष्ट्या जागृत झालं पाहिजे. त्यांना जर आपली गरज नसेल तर आपल्याला पण त्यांची गरज नाही आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या सगळ्या हरामखोरांना आपण खुर्चीवरून खाली उतरल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचा संकल्प जी आर तर आपण घेऊन जाणारच आहोत, पण हा संकल्प सुद्धा आपल्या गावागावामध्ये वाड्या वस्त्यावर घेऊन गेलं पाहिजे. आणि मोदी सरकार असेल, शिंदे सरकार असेल, हे सगळं भाडोत्री सरकार आहे, हे अदानी अंबानीच्या भरोशावर चालणारं सरकार आहे. आणि म्हणून याला गोरगरीब महिलांचं आणि आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, यांचं कुठलंही काही घेणं देणं नाहीये. म्हणून भगिनींनो, आपण आपली लढाई अधिक तीव्र करूया आणि दोन दिवसामध्ये आजच्या आज खरं म्हणजे त्यांनी जी आर काढला पाहिजे. काल तुम्हाला माहित आहे, काल नुसता विषय काढला सभागृहामध्ये वडेट्टीवारनी, आपले विरोधी पक्षनेते आहेत, अनेक संघटनेच्या लोकांनी त्यांना निवेदन दिलं. अनेक विरोधी पक्ष आपण गावोगावी आमदारा खासदारांना आपण त्यांना सळो की पळो करून सोडलेलं आहे. सगळ्या ठिकाणी आपण निवेदन देतो, घेराव घालतो आमदारांना, मंत्र्यांना, खासदारांना, लाज वाटत नाही यांना. आणि हे आज आपल्याला मतदारसंघात येऊन शहाणपणा शिकवणार आहेत की ताई आम्हाला आमच्याकडे बघा, ताई आई अक्का आणि शिक्का आम्हालाच मारा, यांच्या पार्श्व भागावर लात मारा, शिक्का जाऊ द्या तिकडं, शिक्का मारायचा तेव्हा कोणाला मारायचा ते मारू आपण, पण याच्या कमरात लात घाला, कमरात लात, त्याच्याशिवाय सुधारणार नाही. अत्यंत बेडर आणि अत्यंत गेंडाड्याच्या कातड्याचं गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे आणि म्हणून याच्या सरकारच्या विरोधात आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठ्यात मोठा असा एल्गार पुकारू, या सरकारला खुर्चीवरून खाली केल्याशिवाय राहणार नाही, हा दृढ संकल्प आपण या ठिकाणी करूया. इन्कलाब जिंदाबाद.